वैष्णवी हगवणे. खरं तर या घटनेने पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे, कारण की वैष्णवीसारख्याच अनेक मुली अनेकांच्या घरात आहे आणि हे प्रकरण ऐकल्यानंतर कधीतरी आपल्यासुद्धा मनात एक पाल चुकचुकते की आपल्या मुलीसोबत असं घडायला नको. ही जी वैष्णवी होती ना, ही मनाने अतिशय सॉफ्ट होती असं तिची जाऊसुद्धा आपल्याला सांगत आहे. आणि अशी साधी भोळी असणारी ही वैष्णवी शशांकच्या प्रेमात पडते, परंतु हा शशांक मात्र तिच्यावर आधीपासूनच प्रेम करत नव्हता असं मला तरी जाणवतं. कसं आहे माहिती का, जितकं वैष्णवी त्याच्यावर प्रेम करत होती तितकंच जर शशांक पण तिच्यावर प्रेम करत असता तर त्याने नक्कीच लग्नानंतर तिला त्रास मुळीच दिला नसता. परंतु तसं झालेलं नाहीये. शशांक जे तिच्यावर प्रेम करत होता ना, ते खोटंच प्रेम होतं, परंतु वैष्णवी मात्र त्याच्यावर अगदी मनापासून खरं प्रेम करत होती आणि याच वैष्णवीला शशांकशीच विवाह करायचा होता. परंतु वैष्णवीच्या वडिलांना शशांकचं बॅकग्राऊंड पूर्णपणे माहिती होतं आणि म्हणून वैष्णवीच्या वडिलांना आपली मुलगी शशांकला द्यायची नव्हती. परंतु वैष्णवी प्रेमात पूर्णपणे वेडी होऊन गेलेली होती आणि तिला लग्न करायचं तर शशांकशीच करायचं होतं. आणि तिचे वडील अक्षरशः I C यूमध्ये ॲडमिट असताना सुद्धा वैष्णवीने तिच्या मामांना फोन करून सांगितलं की मी आता शशांकसोबत पळून जाणार आहे. जेव्हा तिच्या मामांनी आपण याबाबत विचार करू, तू असं काही निर्णय घेऊ नको असं सांगितलं आणि तिच्या मामांनी मग तिच्या वडिलांशी याबाबत बोलणं केलं, त्यावेळेस तिच्या वडिलांना आपल्या घराची अब्रू जाईल असं वाटलं आणि मग त्यांनी वैष्णवीच्या म्हणण्यानुसार त्यांची स्वतःची इच्छा नसताना देखील वैष्णवीचा विवाह शशांक हगवणे याच्यासोबत लावून दिला. तुम्ही बघा, प्रेम आंधळं असतं, पण इतकं पण आंधळं नसावं की तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न करावं. एकदा तुम्ही आई वडील काय म्हणताय ते सुद्धा ऐकून घेत जा मुलींनो. तुम्ही जरी त्या व्यक्तीवर प्रेम करताय, परंतु तुमचा अनुभव हा जगाच्या याच्याने खूप छोटा असतो. जितका की अनुभव तुमच्या आई वडिलांना आलेला असतो जगाचा, तितका तुम्हाला नसतो आलेला. आणि म्हणूनच माणसं पारखण्यात आपली आई वडील ही नेहमीच चांगली असतात. त्यामुळे मुलींनो, एकदा आपल्या आई वडिलांच्या सल्ल्याला नक्की महत्त्व द्या.
तुम्ही दोन्ही बाजू नीट पारखून बघा. नक्की तुम्ही ज्या मुलावर प्रेम करताय तो मुलगा खरंच तुमच्यावर प्रेम करतोय का? शशांकने काय केलं हो? वैष्णवीला सुरुवातीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. वैष्णवी मनापासून त्याच्यावर प्रेम करू लागली आणि जर हा शशांक खरंच तिच्यावर मनापासून प्रेम करत असता तर याने तिला लग्नानंतर इतका त्रास दिला असता का? नक्कीच नाही. कारण की ज्याच्यावर आपला जीव असतो ना, ती व्यक्ती कधीच आपल्या व्यक्तीला त्रास देत नाही. वैष्णवीचं जेव्हा शशांक सोबत लग्न होत होतं त्यावेळेस वैष्णवी अगदी खुश होती, कारण सगळं काही तिच्या मनाप्रमाणे झालेलं होतं. ती ज्याच्यावर प्रेम करत होती त्याच्यासोबतच तिचं लग्न लागलेलं होतं. परंतु लग्नाच्या वेळेसच तिच्या घरच्यांनी तिच्या आईवडिलांकडून हुंडा म्हणून एक्कावन्न तोळे सोनं मागितलं. त्याचबरोबर त्यांच्या स्टेटसला शोभावं म्हणून एक फॉर्च्युनर गाडी मागितली. खरं तर तिच्या बापाला हे देण्याची बिलकुल इच्छा नव्हती, परंतु पोरीचं फक्त हसतमुख बघण्यासाठी बापाने मुलीसाठी एवढा हुंडासुद्धा त्या लोकांना दिला. फक्त आपल्या मुलीला सुखी बघायचं होतं ह्या बापाला, आणि म्हणूनच ह्या बापाने सुद्धा त्या मुलीच्या सुखासाठी एक्कावन्न तोळे सोनं आणि एक फॉर्च्युनर गाडी लग्नात हुंडा म्हणून दिली. जेव्हा तिचं लग्न झालं तेव्हा साधारण काही दिवसातच वैष्णवीला तिच्या ननंदेकडून, तिच्या सासूकडून, तिच्या नवऱ्याकडून आणि तिच्या सासऱ्याकडून सगळ्यांकडून हळूहळू त्रास व्हायला सुरुवात झाली. तिची नणंद तिच्यावर उगाचच घाणेरडे आरोप घेऊ लागली. जेव्हा वैष्णवी तीन महिन्यांची प्रेग्नंट होती तेव्हा तिच्या नवऱ्याने हे बाळ माझं नाहीच आहे असा घाणेरडा आरोप वैष्णवीवर घेतला आणि त्यामुळे वैष्णवीला आलेल्या रागामुळे वैष्णवीने अक्षरशः स्वतःचं जीवन संपवण्याचा निर्णय त्यावेळीही घेतला होता. त्यावेळी तिने घरात असलेलं उंदीर मारण्याचं औषध खाऊन टाकलेलं होतं आणि त्यामुळे वैष्णवी मृत्यूच्या दारात पोचलेली होती. त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस तिच्या नवऱ्याने हे बघितलं त्यावेळेस तिचा नवरा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, परंतु एकदा तिला हॉस्पिटलमध्ये सोडल्यानंतर पुन्हा तो तिला बघायला सुद्धा आला नाही, की तिची सासू पण बघायला आली नाही किंवा तिचा न तिची नणंद सुद्धा आणि तिचे सासरे सुद्धा तिला बघायला किंवा घेऊन जायला आले नाही. या सगळ्या प्रकरणात तिच्या नवऱ्याची खूप मोठी चूक होती. त्याने वै वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतलेला होता आणि ही गोष्ट कुठली स्त्री सहन करू शकत नाही. त्यामुळे साहजिक आहे वैष्णवीला कुठेतरी तिच्या मनाला खूप मोठा त्रास झालेला होता आणि तिला असं वाटत होतं की बाकीचे मला त्रास देत आहे त्याबद्दल काही नाही, परंतु आपला स्वतःचाच नवरा ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम केलंय तो नवरा सुद्धा आता आपल्यावर आरोप करतोय, आपल्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोय असं ऐकल्यावर साहजिकच आहे त्या वैष्णवीला वाटणारच आता हा जीवच नको म्हणून.
त्यावेळेस पण तिच्या आईवडिलांनी तिच्या हॉस्पिटलमध्ये देखरेख केली आणि तिला आपल्या माहेरी घेऊन आले. तिच्या वडिलांनी तिला समजावलं आणि पुन्हा तिला सासरी पोचवलं. आता कुठल्याही आईवडिलांना हेच वाटतं ना की घरात ही काही भांडण तंटे थोडेफार चालूच असतात आणि त्यासाठी हा संसार मोडायचा नसतो, अशी आपली म्हणजे मराठी लोकांची तरी खूप मोठी प्रथा आहे. आणि अशा वेळेस मुलीलाच जास्त करून समजावलं जातं की जाऊ दे, त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष कर, पण तू मात्र आपला सोन्यासारखा संसार सोडू नकोस म्हणून. आणि असं म्हणून तिच्या आईवडिलांनी पुन्हा तिला सासरी पाठवलं. त्यानंतर वैष्णवीला काही दिवसांनी बाळ झालं. बाळ झाल्यानंतर सुद्धा तिला कुठेतरी वाटत होतं की आता मात्र आपले भोग संपले, आता तरी माझी सासू, माझे सासरे, माझी नणंद, माझा नवरा सगळे माझ्याशी प्रेमाने वागतील. पण तसं काहीच झालं नाही हो. बाळ झाल्यानंतर साधारण एक महिन्याने वैष्णवी पुन्हा तिच्या सासरी गेली आणि पुन्हा तिचा छळ सुरू झाला. छळ कशासाठी माहिती आहे? पैशांसाठी. तिचा नवरा दर दोन महिन्यांनी तिच्या वडिलांकडे दीड दोन लाख रुपये मागायचा. त्याचबरोबर जेव्हा जे काही सण यायचे, गौराईचा सण आला होता त्यावेळेस तिच्या सासूने वैष्णवीला तिच्या माहेरून चांदीच्या गौराई आणण्यास सांगितल्या होत्या. त्याचबरोबर आता तिच्या नवऱ्याला म्हणजे शशांक हगवणेला दोन कोटीचा कुठेतरी प्लॉट घ्यायचा होता आणि त्यासाठी तिचा नवरा आता तिच्या वडिलांकडे दोन कोटी रुपये मागू लागला होता. त्याचबरोबर तिच्या नवऱ्याने तिच्या वडिलांकडनं फोनसुद्धा मागितला होता, आयफोन, आणि तो तिच्या वडिलांनी हप्त्यावर त्याला घेऊन दिलाय, त्याला महागडं घड्याळ घेऊन दिलंय. म्हणजे आत्तापर्यंत त्याने जे जे काही मागितलं ते सगळं वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या नवऱ्याला पुरवलं. आपला जावई जर नाराज झाला तर आपल्या मुलीला त्रास होईल, फक्त आपल्या मुलीचं सुख बघण्यासाठी जावई जे जे काही मागेल, आपले जे काही मुलीचे सासरे आहेत, सासू आहेत, नणंद आहे, ते जे काही मागण्या करतील त्या आपण पुरवाव्या, जेणेकरून आपली मुलगी फक्त आपल्याला सुखी दिसली पाहिजे, हाच फक्त त्या बापाचा ध्यास होता. आणि असं करून करून ही लोकं अगदी पडकून गेली. वैष्णवीच्या वडिलांकडून ते नेहमी काही ना काही मागूच लागली आणि आता रक्कम जरा जास्तच मोठी झालेली होती. वैष्णवीच्या नवऱ्याने म्हणजे शशांक हगवणेने अक्षरशः वैष्णवीच्या वडिलांकडे दोन कोटीची मागणी केली. आता एवढे दोन कोटी वैष्णवीचे वडील कुठून आणणार, म्हणून त्यांनी शशांक हगवणेला सांगितलं की माझ्याकडनं एवढं शक्य नाही.
त्यावेळेस शशांकने सांगितलं की नाही, तुमच्या ओळखीच्या काही व्यक्ती आहेत आणि तुम्ही त्यांच्यामार्फत मला दोन कोटी रुपये देऊ शकतात. तेव्हा वैष्णवीचे वडील अक्षरशः त्या गोष्टीला सुद्धा हो म्हणाले की ठीक आहे, मी बघतो, मला जसं जमेल तशी तुम्हाला मदत करेन, असं वैष्णवीच्या वडिलांनी शशांक हगवणेला सांगितलं, वैष्णवीच्या नवऱ्याला. परंतु काही दिवस झाल्यावर त्याला कळलं की आपल्याला दोन कोटी रुपये वैष्णवीच्या माहेरून मिळत नाहीये आणि मग त्याने वैष्णवीला घरात तिचा छळ सुरू केला. तिला घालून पाडून बोलणं आणि तिला वेळोवेळी मारहाण करणं शशांक हगवणेने सुरू केलं. आणि आत्ता ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवशी तर अक्षरशः वैष्णवीच्या सासऱ्यांनी आणि वैष्णवीच्या नवऱ्यांनी नवऱ्याने दोघांनीही तिला अक्षरशः लोखंडाच्या रॉडने मारहाण केलेली होती. वैष्णवीचे वडील सांगतायत की ज्यावेळेस मी माझ्या मुलीला माझ्या मुलीचा मृतदेह पाहिला तेव्हा अक्षरशः तिच्या पाठीवर, तिच्या छातीवर, तिच्या पूर्ण अंगावर निळेगार व्रण उमटलेले होते. इतकी बेदम मारहाण एखाद्या जनावराला सुद्धा आपण करत नाही, इतकी बेदम मारहाण त्या नराधमांनी वैष्णवीला केलेली होती. आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं फुटेजमध्ये सांगतायत की ज्यावेळेस तिचा नवरा आणि तिचा सासरा या दोघांनी तिला मारलं त्यानंतर ते दोघंही कुठेतरी बाहेर लग्नाला निघून गेली आणि त्यावेळेस वैष्णवी घराच्या बाहेर थोड्या वेळ आली आपल्या बाळाला घेऊन बाळाला घेऊन थोडी दहा पंधरा मिनटं तिथे बसली आणि त्याच्यानंतर मध्ये गेली आणि मधल्या रूममध्ये तिने तिची जी काही आजी सासू होती तिच्याजवळ ते बाळ दिलं आणि एका रूममध्ये शेवट वैष्णवीने या मारहाणीच्या त्रासाला आणि या छळाला कंटाळून आत्महत्या केली. आता ही खरंच नक्की वैष्णवीने आत्महत्या केली की तिची हत्या करण्यात आली हे आपल्याला आता पुढे कळेलच. परंतु सध्या सगळे लोक हेच तर म्हणतायत की तिने आत्महत्या केली. तिने आत्महत्या जरी केली असेल तरी ती कशामुळे केली असेल? तिच्या नवऱ्याच्या, तिच्या सासऱ्याच्या, तिच्या सासूच्या, तिच्या नंदेच्या छळाला कळ छळाला कंटाळूनच केली असेल ना. मग त्याला आत्महत्या म्हणताच येत नाही, ती हत्याच आहे. अशा नराधमांना नक्कीच जन्मठेप झाली पाहिजे. जसं वैष्णवीला त्यांनी मारलं ना तसंच प्रत्येकाला लोखंडी रॉडने मारायला पाहिजे, मरेपर्यंत मारायला पाहिजे.
वैष्णवीने जो काही निर्णय घेतला आत्महत्येचा तो खरंच खूप चुकीचा होता असं मीही म्हणेन. कारण की कसे हो, माणसाला राग येतो, अशा वेळेस वाटतं की हा जीवच नको असं. कारण जेव्हा आपण ज्या व्यक्तीवर एवढं प्रेम करतो आणि ती व्यक्तीच जेव्हा आपल्याला धोका देते तेव्हा साहजिकच वाटतंच माणसाला. परंतु वैष्णवीने फक्त एकदा आपल्या बाळाचा विचार करायला हवा होता की आपण नसलो तर या बाळाचं काय होईल. सगळ्यांना सगळं मिळून जातं पण बाळाला आई मिळत नाही. त्यामुळे वैष्णवीने फक्त एकदा बाळाचा विचार करून तरी असं करायला नको होतं. जे झालं ते खूप वाईट झालं. अशा अजून वैष्णवी हगवणे होऊ नये असं जर वाटत असेल तर खरंच मी तुम्हा सगळ्यांना सांगेल, आपल्या ज्या लेकी बाळी आहेत ना, या लेकी बाळींना स्वतःच्या पायावर उभं करा, त्यांना चांगलं शिक्षण द्या, त्यांना चांगली नोकरी लागू द्या आणि मगच त्यांचं लग्न करा. बघा, सासरचे कितीही छळ होत त्यांना, त्या गोष्टीचा त्यांना काहीच फरक पडला नाही पाहिजे. कारण त्यांच्यामध्ये एवढा दम पाहिजे की त्या स्वतः स्वतःचं पालनपोषण करू शकतात. त्या माहेरावर पण डिपेंड नाही राहिल्या पाहिजे आणि सासर सासरच्यांवर सुद्धा डिपेंड नाही राहिल्या पाहिजे. त्यांनी स्वतः ते घर सोडून द्यायला पाहिजे अशा वेळेस आणि स्वतः स्वतःचं सगळं करायला पाहिजे. त्यामुळेच मी तुम्हा सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की आपल्या मुलींना भरपूर शिकवा, चांगली नोकरी मिळू द्या, त्या स्वतःच्या पायावर उभं राहू द्या आणि मगच त्यांचं लग्न करा. कारण कुठेतरी वैष्णवीसारख्या अशा बिचाऱ्या मुली असतात की ज्या जेव्हा स्वतः कमावत्या नसतात तेव्हा त्यांना कुठेतरी असं वाटत असतं की आता मी कुठे जाऊ, माहेरी जाऊ की सासरी राहू. माहेरी पण त्या जाऊ शकत नसतात. ज्या काही संस्कारी मुली असतात त्या हाच विचार करतात की नाही जाऊ द्या, आता आपल्या बापाने आपल्याला एकदा सासरी दिलेला आहे ना, मग आपल्याला कितीही त्रास होऊ, आपण आता सासरीच राहायचं. परंतु मी तर हेच सांगेल, जर तुम्हाला एवढा छळ होत असेल तर नक्कीच तुम्ही प्रतिकार करायला शिका. त्या सासूला, त्या सासऱ्याला, त्या ननंदेला, त्या नवऱ्याला प्रतिकार करा. तुम्ही जर गुपचूपपणे सगळं सहन करत गेले तर त्यांचं छळ करण्याचं प्रमाण अजून जास्त वाढू शकतं. वैष्णवीच्या बाबतीत पण हेच झालंय. वैष्णवीने सगळं निमूटपणे सहन केलंय. त्या बिचारीला कुठेतरी असं वाटत होतं, कारण तिचा प्रेम विवाह होता. तिच्या वडिलांना इच्छा नसतानाही तिने शशांक हगवणेसोबत लग्न केलेलं होतं आणि तिला आता कुठेतरी असं मनात वाटतच असेल की आता आपल्याला होणारा त्रास, छळ जर आपण आपल्या वडिलांना सांगितला तर आपल्याला कदाचित असं म्हणू शकतात की हा निर्णय तुझाच होता. त्याच्यामुळे ती बिचारी माहेरच्यांनाही त्रास नको म्हणून फक्त सहन करत गेली ती बिचारी. आणि जेव्हा तिने तिच्या वडिलांना सांगितलं तेव्हा तिचे वडीलही आपण काहीतरी निर्णय घेऊ असे बोलले होते, परंतु त्याच्या आधीच वैष्णवीने तिचं जीवन पूर्णपणे संपवलं.